तालुकास्तरीय किशोरी मेळाव्यात दुल्हन अमिन पटेल, खानापूर येथील विद्यार्थी.
आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा दुल्हन अमीन पटेल यांचं इथं मनोगत होईल, तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी इथं यावं आणि आपलं मनोगत व्यक्त करावं.
मोठ्यानं बोल.
आणि प्रत्येक मनोगतानंतर
ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही. बुद्धी असून चालत नाही, त्याला मानव म्हणावे का? ओळखलात का मला? मी आहे सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटीलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझं लग्न झाला आणि हळूहळू मला कळायला लागला, ज्या माणसाशी माझं लग्न झालंय तो काही साधा सुद्धा माणूस नव्हता. या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी उमऱ्या वळण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण भलं, आपलं घर भलं, घरातली माणसं, स्त्री पुरुष उच्च नीच असा खूप भेदभाव होता. स्त्री फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरत्याच समजल्या जायच्या. पण या सर्वावर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच विचार ज्योतिरावांच्या मनात होता. पण एकदा ज्योतिराव फुले शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले, तेव्हा फरान नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educate woman first, because if woman educated, whole house will educated. पण तुम्ही लोक मात्र वुमनला घराच्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule, so bad झालं. ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आले आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि सुरू झाला माझा अभ्यास. बे के बे, बे दुनी चार, काना विलांटी मात्रा सारं. मी लिहायला वाचायला शिकले. बघता बघता कविताही रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी 1848 रोजी आम्ही पुण्यातल्या भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि पहिली महिला शिक्षिका व मुख्याध्यापिकाही झाले. शेळीसारख्या जगला तर काम तमाम होईल, शेळीसारख्या जगला तर काम तमाम होईल, जर वाघासारख्या जगला तर नाम होईल. मुली शिक्षण घेऊ लागल्या म्हणून धर्म बुडला, आपला धर्म बुडला अशी कोल्हेकोई सुरू झाली. अहो, एखाद्या मुलीने महिलेने शिक्षण घेताना कुणाचा धर्म बुडतो? धर्मासाठी माणूस का माणसासाठी धर्म असतो? शाळेत जाताना माझ्या अंगावर शेण फेकले, दगड फेकले तरी मी सहन केलं, शिव्या दिले, थुंकले तरी मी सहन केलं. स्त्री कोणत्याही जाती किंवा धर्माची असो, ती नेहमी अन्यायाची बळी ठरत आलेली आहे. हो, अचानक एक माणूस माझ्या समोर आला आणि येऊन म्हणतोय, ए टवळे, कुठं निघालेस? आधी आमच्या पोरी बाळींना शिक्षण बंद कर. अगं तुला तुझी आबरू प्यारी आहे की शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही पण ज्योतिराव पैलवानांची पत्नी होतो. असा हात घेतला आणि सटकन त्याच्या कानाखाली लावला आणि सुनावलं, आज थोबाडा फुटलाय, उद्या मात्र पुन्हा आला असता तर तुझ्या रक्ताला ही धरती रंगेल. सूर्य कुणाला जाळत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सूर्य कुणाला जाळत नाही, सह्याद्री कुणाला वाकत नाही. सावित्रीच्या देणगी होती, आम्हाला रोखायची कुणाची ताकद नाही. मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईंची सावित्री माही झाले. बघता बघता आमच्या 18 शाळा झाल्या. म्हणूनच म्हणते, मुलींना शिकवा, मुलींना वाचवा, कारण एक मुलगी जर शिकली ना ती संपूर्ण घराला शाणू करू शकते, परंतु एक मुलगा जर शिकला ना तर तो एकटा शाणा होऊ शकतो.
आवाज.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त जेऊर येथील तालुकास्तरीय किशोरी मेळाव्याचे अध्यक्षस्थान जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा खानापूर येथील दुल्हन अमीन पटेल म्हणजेच मला हा बहुमान दिल्याबद्दल आमच्या शाळेतर्फे व गावातर्फे अक्कलकोट तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी
हितगुज प्रशांतजी.
आदरणीय प्रशांत आरबाळे साहेब, बीडचे शिक्षण विस्तार अधिकारी माननीय स्वामी साहेब, पंचायत समिती अक्कलकोट शिक्षण विभाग, सर्व शिक्षण विभागाचे सर्व अधिकारी, तळवळ केंद्राचे केंद्र प्रमुख म्हेत्रे साहेब, इतर सर्व केंद्राचे केंद्र प्रमुख यांचे व या कार्यक्रमाचे आयोजक व सन्माननीय व्यासपीठ यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करते. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.
अध्यक्षीय पदाला शोभेल असे शब्द आणि फार सुंदर शब्द रेखांकन. यानंतर आजच्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन व्यक्त करण्यासाठी मी कटकनाळ.